नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना आता जी निवडणूक लागलेली आहे लोकसभेची, त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एक विनंती करतो की कोणी लोकसभेमध्ये निवडणुकीमध्ये अशी वागणूक करू नका की जेणेकरून तुम्हाला स्वतःला त्रास होईल. आचारसंहिता चालू झालेली आहे, त्याच्यामुळं शासकीय यंत्रणा सतर्क झालेल्या आहेत. म्हणून सर्व नागरिकांना विनंती करतोय की आचारसंहितेचा काटेकोर पालन करा. दुसरं म्हणजे आमचे नेते राहुलजी गांधी यांनी काल शिवाजी पार्क येथे शिवतीर्थावर जी सभा घेतली मुंबईला, त्या सभेला काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची प्रचंड अशी गर्दी बघून विरोधक म्हणजे सत्ताधारी पक्ष जे आहे ते आमचे काँग्रेस पक्षाचे विरोधक म्हणून त्यांच्या पायाखालची जमीन हललेली आहे. काल सभा बघून आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदेसाहेब यांनी नुकतीच पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी सांगितलं की मागच्या 2.5 वर्षामध्ये जी सरकार होती ती फक्त गतिरोधक प्रमाणे हळूहळू चालत होती. त्यांना मला एक सांगायचं आहे की त्या सरकारमध्ये तुम्ही नगरविकास मंत्री होते, सार्वजनिक बांधकाम मंत्री होते. तुम्हाला ती सरकार जर व्यवस्थित वाटत नव्हती तर मग तुम्ही 1 महिने, 2 महिने, 3 महिने, 5 महिने, 5 महिन्यांत तुम्ही निर्णय घ्यायचा होता तर सरकारमधनं बाहेर पडण्याचा. तुम्ही 2.5 वर्ष त्या सरकारचा सुख घेतला, उपभोग घेतला, तुम्हाला पाहिजे ते खाती मिळवली त्या सरकारमध्ये. आणि तो सरकार म्हणजे महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री होते उद्धव ठाकरे साहेब, हे फक्त ना मुख्यमंत्री पद होते, पण सर्व कारभार तुम्हीच सांभाळत होते. मग तेव्हा तुम्हाला समजलं नाही का हे सरकार बरोबर नाही, या सरकारमध्ये कामं होत नाही लोकांची? याचा अर्थ मग कुठेतरी तुम्ही पण त्याला जबाबदार आहात. तुम्ही कामं केली नाही याचा अर्थ. आणि तुम्ही सांगता की 60 वर्षे काँग्रेसने काय केलं, 60 वर्षे काँग्रेसने काय केलं, काय तुम्ही बोलताय हे 60 वर्षे? अहो, 60 वर्षामध्ये जर काँग्रेसने काही केलं नसतं, तुमचा मुलगा डॉक्टर झाला नसता. डॉक्टर कुठनं झाला? काँग्रेसने जे महाविद्यालय बांधल्यात, मेडिकल कॉलेज बनवल्यात, त्यातूनच तुमचा मुलगा डॉक्टर झाला. 10 वर्षे तुमचा मुलगा खासदारकी आहे भोगतोय. कल्याण लोकसभा मतदारसंघातनं खासदार आहेत, 10 वर्ष झाले. ही काँग्रेसची देण आहे.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहात तुम्ही साहेब. तुम्ही विसरता की तुम्ही एक ठाण्यामध्ये रिक्षा चालक होते. रिक्षा चालक असून तुम्ही एका शाखाचे शाखा प्रमुख होते. त्याच्यानंतर तुम्ही नगरसेवक, नगरसेवक ते आज तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले आहेत. ही काँग्रेसची देण आहे. एक साधारण रिक्षावाला आज महाराष्ट्राचा मुख्यमंत्री बनतोय. या कशामुळं? काँग्रेसमुळं, भाजपमुळं नाही. भाजपने कधी साधारण व्यक्तीला उच्च पदावर बसून दिलेलं नाही. काँग्रेसच अशी आहे की गरीब घराण्याचा माणूस, गरीब व्यक्ती, एखाद्या झोपडीतला माणूसही उच्च पदावर जाऊन बसतोय. आपल्या देशाचे राष्ट्रपती APJ Abdul Kalam साहेब होते, खूप गरीब घराण्याचे होते. त्यांना काँग्रेस पक्षाने देशाचे राष्ट्रपती बनवले. हे काँग्रेसच करू शकतोय. एवढंच मी तुम्हाला सांगतोय की तुम्ही प्रत्येक वेळेस काँग्रेसवर टीका करता, काँग्रेसवर टीका करता, पण साहेब, काँग्रेसवर टीका करत असताना तुम्ही 70 वर्षाचा जो विचारता, 70 वर्षाचा, ते 70 वर्षाचा तुम्ही अभ्यास करा की 70 वर्षामध्ये काँग्रेसने काय केलंय. अभ्यास करून मग तुम्ही काँग्रेस.